महाराष्ट्र लोकसेवा आयोगमार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यामध्ये पैठण तालुक्यातील नवगाव तुळजापूर येथील तरुण युवक रामेश्वर दुबाले यांनी परिस्थितीवर मात करून अथक परिश्रम घेऊन महाराष्ट्र लोकसेवा आयोगमार्फत महसूल सहाय्यकपदी यश संपादन केलंय. नवगाव तुळजापूर हे गाव प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर असून शिक्षण क्षेत्रात तर या गावांनी खूपच नाव कमवलेलं आहे. मागील वर्षी याच गावातील रमेश गवांदे यांचे सुपुत्राची पी एस I पदी नियुक्ती झाली होती. श्री रामेश्वर दुबाले यांची घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची असताना त्यांनी रात्रदिवस परिश्रम घेत हे यश संपादन करून आपले, आपल्या आईवडिलांचं, कुटुंबाचं व गावाचं स्वप्न पूर्ण केलंय. रामेश्वर दुबाले यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगमार्फत महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल नवगाव तुळजापूर व पंचक्रोश येथील नागरिकांकडून रामेश्वर दुबाले यांचं अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यांच्या या यशाबद्दल पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, शिवसेनाचे नेते दत्ताभाऊ गोरडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विनोद भाऊ तांबे यांनी रामेश्वर दुबाले यांना शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी स- सय्यद अल्ताफ, बुलंद आवाज, तुळजापूर.